देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुका वसमत शहरासह कडकडीत बंद आज शांततेत पार पडला. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटिल यांच्या उपोषणाला समर्थन व त्यांचे प्राणांतिक उपोषणाकडे सरकारचे दुर्लक्ष यासाठी आजचा बंद पाळण्यात आला होता. वसमत येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवतीर्थावरील स्मारकाला अभिवादन करून बंद सुरू करण्यात आला. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून माननीय उपविभागीय अधिकारी वसमत एस डी एम यांचा सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
च्या वतीनं स्वयंस्फूर्तीने सर्व व्यापाऱ्यांनी मिळून आज रोजी वसमत शहर व तालुक्यातील बाजारपेठ बंद ठेवलेली आहे. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटिल संघर्ष योद्धे यांच्या माध्यमातून जे काही प्राणांतिक आमरण उपोषण चालू आहे, या उपोषणाला कुठेतरी थांबा मिळावा, समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्यात, दादांचं उपोषण संपावं याकरिता सकल मराठा समाजाच्या वतीनं आज हा बंद होता. त्यामध्ये सर्व समाज, मुस्लिम असतील, बौद्ध असतील व इतर छोटे मोठे सर्व समाज आज या संपामध्ये सहभागी होते. आज सरकारनं या परिस्थितीची गंभीर अशी नोंद घ्यावी आणि भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आंदोलकांना ठोस कोणता निर्णय असेल तो निर्णय द्यावा, अन्यथा सकल मराठा समाजाच्या बाबतीत माध्यमातून उद्यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन या तालुक्यामध्ये छेडण्यात येईल. धन्यवाद.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.